साप पाहिला की आपल्या काळजात धडकी भरतेच. मात्र Kolhapur च्या महागाव येथील Santoshkumbar याला अपवाद आहेत. या अवलियानं आत्तापर्यंत साडेसातशेपेक्षा अधिक सापांना पकडून जीवदान दिले.
नमस्कार, मी Sarpmitra Santoshkumbar, महागावचा महागाव तालुका गडहिंग्लजचा रहिवासी असून महागाव पंचक्रोशीमध्ये मी साप पकडण्याचं कार्य दोन हजार एकोणीसपासून सुरुवात केलेले आहे. आतापर्यंत मी सातशेच्या वर सापांना पकडून जंगलामध्ये सोडण्याचं कार्य केलेलं आहे. सापांचा जीव अधिक लोकांचा जीव वाच वाचवण्याचं मी कार्य करतो. आणि
दोन हजार एकोणीस साली हिरण्यकेशी नदीला महापूर आला आणि या पुरामध्ये अनेक साप लोकवस्तीमध्ये आले. या सापांना लोक ठेचून मारत होते. हे दृश्य संतोष यांना पाहवलं नाही आणि मग त्यांनी धाडस दाखवत या सापांना पकडून त्यांच्या मूळ अधिवासामध्ये सुरक्षित सोडलं आणि त्यांचा प्रवास सुरू झाला. आज ते साप चावल्यानंतर प्राथमिक उपचार काय करावे तसेच लोकांच्या मनातील भीती घालवण्याचं काम ते करत आहे.
महागाव पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांच्या मनात जी भीती सापाबद्दल होती ते भीती मी कमी करण्याचा प्रयत्न मी त्यांना वरचेवर त्यांना सापाची माहिती देतोय. वेगळ्या पद्धतीचा जातीचा साप गावला तर आम्ही वन खात्याला जमा करतोय आणि त्यांच्या वन खात्याच्या सहकार्यातून मी हे जे काम चालू केलेलं आहे.
मात्र हे काम करत असताना शासनाकडून महिन्याकाठी ठराविक मानधन मिळावं, सर्पमित्रांची राज्यस्तरावर एखादी संघटना असावी, शासन दरबारी Sarpmitra म्हणून आमची नोंद असावी, जर कधी सर्पदंश झाला तर वैद्यकीय खर्च मिळावा, विमा संरक्षण मिळावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली.